नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रविवारी दोन मार्चला भावे नाट्य मंदिरात डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान समारंभ. गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्ट सांगली मिरज यांच्या वतीनं प्रतिवर्षी दिले जाणारे अत्यंत प्रतिष्ठेचे राज्यस्तरीय स्वर्गीय गुलाबराव पाटील जीवनगौरव पुरस्कार अहमदनगर जिल्हा आणि संगमनेर तालुक्याचे विकासपुरुष आणि महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री, संगमनेर मतदारसंघातून आठ वेळा भरघोस मतांनी निवडून आलेले, पाच वेळा राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात समावेश आणि महसूल, कृषी, राजशिष्टाचार आणि सामाजिक न्याय खात्याचे मंत्री म्हणून उठावदार कार्य केलेले काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते, प्रदेश काँग्रेस कमिटी, काँग्रेस वर्किंग कमिटी इत्यादीच्या माध्यमातून पक्ष मजबूत करण्यासाठी सदैव कार्यरत भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना, अमृत वाहिनी शिक्षण संस्था, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात शिक्षण संस्था, राजहंस दूध संघ, अमृतवाहिनी बँक इत्यादी सहकारी संस्थांच्या माध्यमातून प्रचंड मोठे जनकल्याणकारी कार्य बाळासाहेब थोरात यांनी उभं केलं आहे. पहिला गुलाबराव पाटील पुरस्कार संगमनेरच्या अमृत उद्योग समूहाचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी सरकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला होता. त्यांचे सुपुत्र माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी निळवंडे धरण आणि कालव्याचे जाळे निर्माण करून संगमनेर तालुका सुजलाम सुफलाम केला आहे आणि त्यांच्या परिश्रमाने आणि थोरात कुटुंबाच्या जनसेवेतून निर्माण झालेल्या सहकारी संस्था या देशाला दिशादर्शक ठरतील अशी प्रगती करत आहेत. त्यांच्या सहकार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रातील भरीव कामगिरीची नोंद घेऊन त्यांना सन दोन हजार तेवीस चोवीसचा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसचा पुरस्कार लेखक, कवी, प्रवचनकार, संत साहित्याचे संशोधक, प्रवचनकार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तत्त्वज्ञान विभागाचे प्रमुख आणि संत तुकाराम महाराजांचे तेरावे थेट वंशज प्राध्यापक सदानंद मोरे, पुणे यांना प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह आणि रक्कम रुपये पंचवीस हजार असे आहे. नाटक, रंगभूमी, मराठी भाषा, साहित्य, अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्रीमुक्ती चळवळ, लोकसाहित्य आणि लोकसंस्कृती, साहित्यलेखन, समीक्षण इत्यादी क्षेत्रात विपुल लेखन केलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. आतापर्यंत गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान करण्यात आलेले मान्यवरांमध्ये स्वर्गीय भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय विलासराव देशमुख, स्वर्गीय पतंगराव कदम, शिवाजीराव भोसले, दिनकर the Patil, Shankarrao Kale, Bhausaheb Nimbalkar, Shivajirao Sawant, Sare Patil, Pallappanna Awade, D Y Patil, Vijaysinh Mohite Patil, D K Patil, Kaka Sushilkumar Shinde, doctor Shant ब मुजुमदार, विद्याधर अनास्कर तसेच गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार यापूर्वी बापूसाहेब ताटे, बाळासाहेब गुरव, शंकरराव तावदारे, बी टी भगत, शहाजीराव जगदाळे, प्राध्यापक श ठाकूर, जयराम देसाई, धोंडीसाहेब देशमुख, मोहन कदम, बाजीराव पाटील, बाळासाहेब आडमुठे, डॉक्टर एस व्ही सोरटूर, प्राध्यापक शरद पाटील, रामभाऊ घोडके यांना प्रदान करण्यात आले आहेत, अशी माहिती पृथ्वीराज यांनी दिली आहे. यावेळी कार्यकारी विश्वस्त प्रमिलादेवी पाटील, विश्वस्त शंकर तावदारे, डॉक्टर इक्बाल तांबोळी, ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह पाटील, बिपिन कदम, प्राध्यापक एन डी बिरनाळे, सनी धोत्रे, रंगराव शिपुगडे, प्रशांत अहिवळे, महावीर पाटील उपस्थित होते. या पुरस्कार वितरण सोहळ्यात नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमॅन पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे.
गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं आम्ही सन एकोणीसशे नव्याण्णव पासून गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार आणि गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार असे दोन पुरस्कार ट्रस्टच्या वतीनं देत आलेलो आहोत. आणि गेल्या वर्षी निवडणुका असल्यामुळं आम्हाला ते पुरस्कार देता आले नव्हते, त्यामुळे यंदाच्या वर्षी दोन वर्षाचे पुरस्कार आम्ही देत आहोत. सहकार, राजकारण, सामाजिक, कृषी, शैक्षणिक, साहित्य, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी राज्यामध्ये, देशामध्ये केलेली आहे, अशांना त्यांच्या या कार्यातला उत्तुंग कार्य लक्षात घेता त्यांचा जीवन गौरव आम्ही पुरस्कारांना करीत आलेलो आहोत. आणि दोन सन दोन हजार तेवीस चोवीसचा पुरस्कार हा महाराष्ट्राचे माजी मंत्री, शिक्षण, सहकार, राजकीय, कृषी, सामाजिक क्षेत्रातील एक अग्रगण्य नेतृत्व, अहमदनगर आणि संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय बाळासाहेब थोरात साहेबांना हा पुरस्कार घोषित करायला आम्हाला आनंद होतोय. आणि मुख्यतः मला सांगायला एक योगायोग असा आहे की सन दोन हजार नव्याण्णवला ज्यावेळेला आम्ही हे पुरस्कार सुरू केले, त्यावेळी प्रथम पुरस्कार त्यांचे पिताश्री आणि सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि त्यावेळीपासून झालेली सुरुवात आज चोवीस वर्षानंतर त्यांच्याच सुपुत्रांना हा पुरस्कार आम्ही देत आहोत. आणि त्याचबरोबर हा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार जो दोन हजार चोवीस पंचवीसचा तो आम्ही संत साहित्यिक क्षेत्रातले असतील, एक विशेषतः एक तत्त्वज्ञान शिवाजी विद्यापीठाचे तत्त्वज्ञान विभागाचे प्रमुख असतील, एक विचारवंत आणि तुकाराम महाराजांचे थेट तेरावे वंशज असलेले माननीय प्राध्यापक सदानंद मोरे यांना तो पुरस्कार देतोय. या दोन्ही पुरस्काराचं स्वरूप हे शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रुपये पंचवीस हजार असं आहे. त्याचबरोबर गुलाबराव साहेबांचे ज्या व्यक्तींचे संबंध आले त्यांच्यानंतर आमच्या कुटुंबाचे असतील आणि जे ऋणानुबंध निर्माण त्या व्यक्तींचे झाले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये विशेष असं काम केलं, अशापैकी एकाचे आम्ही गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार म्हणून निवड करीत असतो. यावेळी तेही दोन पुरस्कार आम्ही देत आहोत. त्यामध्ये बाल शिक्षण असेल, बाल संस्कार असतील, सामाजिक कार्य असतील, एकूणच शिक्षणामध्ये आणि समाज क्षेत्रामध्ये ज्यांनी एक उल्लेखनीय काम सांगली शहरामध्ये केलं ते थोर स्वातंत्र्य सेनानी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिवंगत डॉक्टर जे ए देशपांडे यांच्या कन्या डॉक्टर लताताई देशपांडे यांना तो पुरस्कार जाहीर करतोय. त्याचबरोबर दुसरा ऋणानुबंध पुरस्कार हे राजकीय, सामाजिक आणि त्याचबरोबर साप्ताहिक वृत्तपत्रामध्ये ज्यांनी सुरू करण्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी पुढाकार घेतला, सांगली युवक समाचारचे संस्थापक संपादक श्रीयुत आप्पासाहेब पाटील यांना तो दुसरा ऋणानुबंध पुरस्कार आम्ही जाहीर करतोय. त्या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रुपये पंधरा हजार असं असणार आहे. आणि एकूणच आतापर्यंत जे पुरस्कार दिले त्यामध्ये प्रामुख्याने स्वर्गीय भाऊसाहेब थोरात आहेत, स्वर्गीय विलासराव देशमुख, दिनकरराव पाटील चित्रपटसृष्टीचे डॉक्टर डी वाय पाटील असतील, डॉक्टर पतंगराव कदम आहेत, त्या प्रशांत ठाकूर कृषी क्षेत्रातले प्रमुख जे एक अत्यंत असे जे कार्यकुशल होते ते प्रशांत ठाकूर जे शेती अधिकारी होते ते असतील, त्याचबरोबर सारे पाटील असतील, कल्लाप्पाण्णा आवाडे असतील, यांना सहकार क्षेत्रातले मोहनराव कदम असतील, यांच्यापासून लेखक शिवाजीराव सावंत, त्याचबरोबर सहकार क्षेत्रातले वसंतराव मोहिते, एस आर पाटील, शंकरराव काळे अहमदनगर जिल्ह्यातले, यांच्यापासून ते ऋणानुबंध पुरस्कारांपर्यंत अगदी माजी आमदार शरद पाटील असतील, रामभाऊ घोडके असतील, एस बी तावदारेंपासून वेगवेगळ्या व्यक्तींना, जयराम देसाई पुण्याचे पत्रकार असतील सहकार क्षेत्रातले, अशा विविध ना हा ऋणानुबंध पुरस्कार दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी दहा वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिर येथे संपन्न होणार आहे. आणि हा कार्यक्रम खरं म्हणजे ज्यांना सांगलीकरांना आपल्या सर्वांनाच त्यांचा अभिमान वाटतो असे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक तारा तारा भवाळकर यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. आणि त्याचबरोबर माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मी सर्व तमाम सांगलीकरांना आव्हान आणि विनंती करेन की आपण कार्यक्रमाला आवर्जून या आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.